आई म्हटलं की वात्सल्य आणि प्रेम या दोनच भावना आपल्या डोळ्यासमोर येतात, पण आज या भावनेला काळीमा फासणारी एक घटना घडली आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापूर मधील संध्या भेरे नावाच्या एका महिलेने स्वतःच्या तीन मुलींना विष देऊन मारून टाकलंय. त्यांचा सांभाळ करण्याचा कंटाळा आला म्हणून तिने हे क्रूर कृत्य केलंय. विशेष म्हणजे तिने हे प्रकरण दाबण्याचा देखील प्रयत्न केला होता, मात्र तिचा नवरा संदीप भेरेने हे प्रकरण उघडकीस आणलंय. संध्यानं मुलींना विषबाधा झाल्याचं सांगून त्यांना रुग्णालयात दाखल केलं होतं, पण पुढे जे सत्य समोर आलं त्याने मात्र आईच्या मातृत्वालाच धब्बा लागलाय. सध्या संध्याला न्यायालयाने एकतीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून किन्हवली पोलिसांनी तिला ताब्यात घेतलंय. पण नेमकं असं कोणतं कारण होतं की संध्याने स्वतःच्याच मुलींची हत्या केली? तिने हे कसं केलं आणि हे प्रकरण उघडकीस कसं आलं, या सगळ्यांची सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. संध्या हिचं एक साधारण बारा वर्षांपूर्वी संदीप भेरे या व्यक्तीसोबत लग्न झालं होतं. ते ठाण्यातील शहापूरच्या बाजूलाच असलेल्या चेरपोली या छोट्याशा गावात राहत होते. लग्नानंतर पुढे त्यांना सलग तीन मुली झाल्या. काव्या ही त्यांची पहिली मुलगी असून दोन हजार पंधराला तिचा जन्म झाला होता. त्यानंतर पुढे दोन वर्षानंतर त्यांना आणखीन एक मुलगी झाली, जिचं दिव्या असं नाव ठेवण्यात आलं होतं. पण त्यांना मुलाची आशा होती म्हणून त्यांनी पुत्र प्राप्तीसाठी पुन्हा एकदा प्रयत्न केला, पण तिसऱ्यांदाही त्यांना मुलगीच झाली. तीनही मुलीच जन्माला आल्यामुळे ते थोडे निराश झाले होते. पण पुढे काही दिवसातच त्यांचा मुलाबद्दलचा विचार मागे पडला आणि त्यांचा संसार सुखानं सुरू झाला. मुली हळूहळू मोठ्या होत गेल्या आणि काव्या दहा वर्षांची, दिव्या आठ, तर गार्गी त्यांची तिसरी मुलगी ही पाच वर्षांची झाली होती. जसं जसं मुली मोठ्या झाल्या तसं त्यांचा आई वडिलांवरचा भारही वाढत गेला आणि त्यातून संध्या आणि संदीप यांच्यात वाद होऊ लागले. मागील काही महिन्यांपासून त्यांच्यात सतत शाब्दिक बाचाबाची होत होती. या सततच्या भांडणाला कंटाळून पुढे संध्यानं मुलींना घेऊन एकटं राहण्याचा निर्णय घेतला आणि आठ महिन्यांपूर्वी संदीपला सोडून ती माहेरी अस्नोलीला राहायला गेली होती. अस्नोली हे शहापूरपासून अगदी जवळ आहे. संध्या तिथे आपल्या तीनही मुलींना घेऊन राहत होती. त्यांच्या उदरनिर्वाहासाठी ती अस्नोलीतील एका वेअरहाऊसवर काम करायची, पण घरात एकटीच कमावणारी असल्यामुळे मुलींच्या उदरनिर्वाहासाठी तिची कमाई कमी पडत होती. त्यामुळे तिला सतत आर्थिक टंचाईच्या समस्येला तोंड द्यावं लागत होतं. मुली लहान असल्यामुळे त्यांना या गोष्टींची तेवढी जाणही नव्हती. त्या सतत तिच्याकडे वेगवेगळ्या वस्तूंची मागणी करत असत. त्यामुळे संध्याला तिच्या मुलींचा त्रास होऊ लागला. त्यातून तिला नैराश्य येत गेलं आणि तिच्यावरचा तणाव वाढत गेला. याच तणावातून मुक्त होण्यासाठी संध्याने स्वतःच्या मुलींना संपवण्याचा विचार केला. त्यासाठी तिने मुलींना विष देऊन मारण्याचं ठरवलं. पण सरळ मुलींना विष कसं देणार म्हणून तिने एकवीस जुलैच्या दुपारच्या जेवणातील वरणात शेतावर फवारणीसाठी वापरले जाणारे तणनाशक मिक्स केलं आणि जेवण मुलींना खाऊ घातलं.
जेवण झाल्यानंतर थोड्याच वेळात मुलींना उलट्या होण्यास सुरुवात झाली. त्यांच्या पोटात खूप त्रास होऊ लागला आणि त्या जोरजोरात दया याचना करू लागल्या. त्यामुळे भीतीपोटी संध्यानं तीनही मुलींना आधी अस्नोलीच्या खासगी रुग्णालयात आणि नंतर शहापूरच्या उपजिल्हा रुग्णालयात नेलं. तिथे तिने अन्नातून विषबाधा झाल्याचा खोटा बनाव केला. डॉक्टरांना खोटी माहिती दिली. डॉक्टरांनीही तिच्या सांगण्यानुसारच उपचार सुरू केले. मात्र थोड्याच वेळात मुलींची प्रकृती चिंताजनक झाली आणि डॉक्टर असहाय्य झाले. शेवटी डॉक्टरांनी मुलींना मोठ्या रुग्णालयात हलवण्यास सांगितले. तोपर्यंत मुलींचे वडील संदीप भेरे हे घटनास्थळी पोहोचले होते. त्यांनी लगेचच काव्याला आणि दिव्याला मुंबईच्या नायर हॉस्पिटलमध्ये तर गार्गीला घोटी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान चोवीस जुलैला सकाळी काव्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच दिवशी दुपारी गार्गीनेही घोटी रुग्णालयात प्राण सोडले. आता फक्त एकटी दिव्या जिवंत होती. पण एका दिवसानंतर म्हणजे शुक्रवारी पंचवीस जुलैला उपचारादरम्यान तिचाही मृत्यू झाला. पुढे रुग्णालयाने किन्हवली पोलीस ठाण्यात तिघींच्या आकस्मिक मृत्यूची नोंद केली. मात्र संदीप भेरे यांना मुलींच्या मृत्यूमागे नक्कीच काहीतरी कारण असावं असा संशय आला. त्याने विचार केला की जर अन्नातील विषबाधेमुळे मुलींचा मृत्यू झाला तर तेच अन्न संध्यानेही खाल्लं असेल, मग तिला विषबाधा का झाली नाही, तिला त्रास का नाही झाला? त्याने ही गोष्ट पोलिसांना सांगितली. तेव्हा पोलिसांनी संदीपने सांगितलेल्या संशयाचा धागा पकडून संध्याची चौकशी करण्यास सुरुवात केली. त्यांनी तिला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. दोन दिवस कोठडीत ठेवून तिच्याकडून माहिती काढून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा संध्यानं पोलिसांना कबुली दिली की सांभाळण्याचा कंटाळा आणि खर्चाच्या तणावातून तिनंच मुलींना जेवणामध्ये तणनाशक मिसळून खाऊ घातलं होतं. त्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पोलिसांना जेव्हा ही माहिती कळाली तेव्हा त्यांना धक्काच बसला, असं पोलीस उपअधीक्षक मिलिंद शिंदे यांनी सांगितलंय. जन्मदात्या आईने एकाच वेळी आपल्या तीन मुलींना मारल्यामुळे परिसरातही खळबळ उडाली आहे. सध्या संध्यावर किन्हवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून न्यायालयाने तिला एकतीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास किन्हवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार हे करीत आहेत. मात्र या घटनेनं आईच्या मातृत्वालाच काळीमा फासला गेला असल्याचा सूर सध्या समाजातून निघताना दिसतोय. ज्या देशात आईला देवाचं स्थान प्राप्त आहे ती आई आज इतकी कठोर कशी होऊ शकते असा प्रश्नही या ठिकाणी उपस्थित केला जातोय. खर्चाला पैसे नाही म्हणून आपल्या लेकरांना मारून टाकणारी कदाचित ही पहिलीच घटना असेल, पण खर्चामुळेच या आईने तिच्या मुलींना मारलंय का नुसत्या मुलीच जन्माला आल्या या द्वेषातून मारलं असेल हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. मंडळी, मग तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? संध्याने मुलींना मारलं असावं? तिला मुलींचा द्वेष झाला होता की आर्थिक परिस्थितीच या मुलींच्या मृत्यूला कारण ठरलंय? हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.